नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बेरीज करणार आहोत आणि तीही हातच्याची बेरीज. आपण ज्याला म्हणतो हातच्याची बेरीज, पण ती आपण हातचा न घेता करणार आहोत. बघा, एकदम सोपी मेथड आहे मित्रांनो, तुम्ही एका सेकंदामध्ये याचं उत्तर काढू शकाल. बघा, याला काहीही वेळ लागत नाही आणि याला वेळ पण कमी लागतो आणि कोणीही सहज ही बेरीज करू शकणार आहे अशी मेथड आहे. आजपर्यंत ही मेथड तुम्हाला शाळेत सुद्धा कोणी शिकवली नसेल, ती तुम्हाला मेथड ही शिकवणार आहे मी आज आणि तुम्हाला खरोखर या मेथडचा खरोखर उपयोग होणार आहे. तर चला बघ बघा, चॅनेलवर जर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला हातचा न घेता बेरीज कशी करायची ते तुम्हाला पटकन समजणार आहे. बघा, तर आता इथं आपण काय करूया, व्हिडिओकडे वळूया. बघा, आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे पासष्ट अधिक पंच्याहत्तर. आता इथं आपण काय करायचं आहे, हातचा घ्यायचा नाहीये. आपल्याला शाळेमध्ये शिकवतात की इकडच्या संख्येकडून म्हणजे उजव्या संख्येकडून सुरुवात करायची असते बेरीज करायला. बघा, आपण पहिला मेथड प्रमाणे करू, जसं आपल्याला शाळेमध्ये शिकवलं जातं त्याप्रमाणे आपण करू. बघा, शाळेमध्ये आपल्याला इकडून बेरीज करा म्हणून सांगितले जाते उजव्या साईडने. पाच आणि पाच दहा झाले, दहा मधला इथे शून्य लिहायचा असतो, हातचा वर एक द्यायचा असतो आणि या संख्या सगळ्या मोजायच्या असतात. हे सहा आणि एक सात झाले, सात आणि सात चौदा झाले, ते इथं आपण चौदा लिहू. उत्तर आपलं आलं एकशे चाळीस. बघा, ही झाली आपली शाळेची मेथड, पण तुम्हाला मी जी मेथड सांगणार आहे ती तुम्हाला शाळेत सुद्धा कुणी शिकवली नसेल, ती मेथड तुम्हाला आज मी शिकवणार आहे. आणि आपण काय करायचं आहे, उजवीकडून बेरीज करायची नाही तर आपण डावीकडून बेरीज करायची. तर बघा कशी करायची आहे. पहिल्यांदा आपण सहा आणि सात मोजणार आहोत. सहा आणि सात किती होतात तर तेरा होतात. ते तेरा आपण इथं लिहून घ्यायचं, लिहून घेतलं. त्यानंतर पाच आणि पाच दहा होतात. बघा, लक्षपूर्वक ऐका, ते जे दहा आहे इकडची जी संख्या असते, शेवटची जी संख्या असते त्या संख्येच्या खाली या संख्येचा पहिला अंक आला पाहिजे. या संख्येच्या या पहिल्या संख्येच्या शेवटच्या संख्येच्या खाली या संख्येचा पहिला अंक आला पाहिजे. पाच आणि पाच दहा, ते दहा आपण इकडं असे लिहून घ्यायचे आणि यांची करायची बेरीज. एकदम सोपी आहे, हातचा घ्यायची गरज नाही आपल्याला, काही नाही. डावीकडून पहिला मोजायचं, सहा आणि सात झाले तेरा, बरोबर याच्या शेवटच्या अंकाखाली पाच आणि पाच दहा लिहून घ्यायचं आणि यांची करायची बेरीज. हा झिरो इथं, तीन आणि एक चार आणि हा एक इथं, बरोबर आपलं एकशे चाळीस उत्तर असं आलेलं आहे. तर अशा प्रकारे एकदम सोपी मेथड आहे. आता आपण डायरेक्ट आपल्या मेथडने करू. चला, सात आणि चार किती झाले बघा, तर सात आणि चार झाले अकरा. अकरा इथं लिहून घेऊ आपण.
लिहिलं. नऊ आणि दहा किती झाले? सॉरी, नऊ आणि दोन किती झाले? नऊ आणि दोन सुद्धा होतात अकरा. ते अकरा आपण इकडच्या अंकाखाली तुम्हाला सांगितलं आहे मी, इकडच्या अंकाखाली ही आपली संख्या पहिली आली पाहिजे, ए अकरा असं आलं पाहिजे. यांची बेरीज करा. हा एक इथं, एक आणि एक दोन, हा एक इथं. तर बघा अशा प्रकारे आपलं उत्तर एकशे एकवीस आलेलं आहे. आपण शाळेच्या पण मेथडप्रमाणे सुद्धा करून बघू. एकोणऐंशी एकोणऐंशी बेचाळीस. बघा नऊ आणि दोन अकराशे एक, हातचा आला एक, सात आणि चार झाले अकरा आणि हा एक बारा, एकशे एकवीस असं आपलं उत्तर आलेलं आहे. तर बघा मग मित्रांनो, कोणतंही गणित असू दे, दोन अंकी असू दे, तीन अंकी असू दे, चार अंकी असू दे, कितीही मोठं असू दे आणि कोणतंही गणित असू दे, तुम्हाला या मेथड प्रमाणे पटकन होणार आहे, याला काही वेळ सुद्धा लागत नाही. तर आता आपण तीन अंकी गणित पाहूया. बघा आता आपलं गणित आहे चारशे त्रा चारशे पंच्याण्णव अधिक सहाशे तेवीस. आपण पहिल्यांदा हे शाळेच्या मेथडप्रमाणे करून बघू, हातच्या बेरजेप्रमाणे करून बघू आपण, आणि मग आपण आपल्या मेथडप्रमाणे सुद्धा करणार आहोत. बघा पाच आणि तीन किती झाले मित्रांनो? पाच आणि तीन झाले आठ, लिहून घ्या. नऊ आणि दोन झाले अकरा, अकराशे एक, हातचा आला एक, सहा आणि चार दहा, दहा आणि हा एक अकरा, म्हणजे अकराशे अठरा असे याचं उत्तर आलेलं आहे. आता आपण हातचा न घेता करून पाहणार आहोत. आपण हातचा न घेता करून पाहणार आहोत. बघा आपली सुरुवात करायची आहे इकडून आपल्याला. सहा आणि चार झाले दहा, लिहून घ्या दहा. नऊ आणि दोन झाले अकरा. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे या संख्येच्या खाली या याची संख्या आली पाहिजे अकरा इकडं अशी. पाच आणि तीन आठ होतात, परंतु काय करायचं आपल्याला, या संख्येखाली याचा अंक आला पाहिजे, पण आपलं उत्तर दोन अंकी संख्येमध्ये यायला पाहिजे. मग आता इथे फक्त आठ आले, मग याच्या खाली आपण झिरो घ्यायचा आहे आणि इकडं आपल्याला आठ लिहावं लागेल. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा असं एक अंकी उत्तर येतं तेव्हा त्याच्या अगोदर आपल्याला झिरो घ्यायचा असतो. आता यांची आपण बेरीज करूया. बघा आठ, एक आणि शून्य एक, शून्य आणि एक एक आणि हा एक, अकराशे अठरा याप्रमाणे आपलं उत्तर आलेलं आहे. जर तुम्हाला नसेल समजलं तर आपण आणखीन एक या प्रकारचं एक्झाम्पल घेऊया. बघा आता आपण आणखीन एक एक्झाम्पल घेतलेलं आहे तीन अंकीचं, नऊशे पस्तीस अधिक दोनशे ब्याण्णव. आता आपण सुरुवात बघा आपण इकडूनच करायची आहे आपल्याला सुरुवात. नऊ आणि दोन किती झाले तर अकरा झाले, अकरा लिहून घेऊ इथं. तीन आणि नऊ किती झाले, तीन आणि नऊ झाले बारा, ते लिहून घ्या असं बारा इकडं.
पाच आणि दोन किती झाले तर सात झाले मित्रांनो, पण त्याच्यापूर्वी आपल्याला झिरो घ्यायचा आहे. इथं झिरो घ्या, इकडं सात घ्या. बघा आता याची बेरीज करू आपण. सात आहे तसं, दोन आणि शून्य दोन, एक आणि एक दोन आणि हा एक इथं. याचं उत्तर आलेलं आहे बाराशे सत्तावीस. तर बघा आता इकडे आपण चार अंकी एक्झाम्पल घेतलेला आहे, चार हजार पाचशे ब्याण्णव अधिक आठ हजार दोनशे पस्तीस. तर आपण याची सुरुवात इकडून करणार आहोत. बघा चार आणि आठ किती होतात तर चार आणि आठ होतात बारा, लिहून घ्या. पाच आणि दोन सात होतात, पण आपल्याला झिरो सात लिहावं लागेल कारण उत्तर आपलं दोन अंकीमध्ये यावं लागतं. तर बघा नऊ आणि तीन किती होतात तर नऊ आणि तीन होतात बारा, बारा लिहून घ्या. त्यानंतर बघा पाच आणि दोन सात होतात, इथं आपल्याला झिरो सात लिहावं लागेल. बघा गणित कितीही मोठं असू दे, फक्त असं या प्रकारे मांडायचं, शेवटच्या अंकाखाली पुढच्या संख्येचा अंक आला पाहिजे आणि फक्त यांची ऍडिशन करायचे. सात, दोन आणि शून्य दोन, सात आणि एक आठ, दोन आणि शून्य दोन आणि हा एक आहे असा बारा हजार आठशे सत्तावीस असे याचे उत्तर आलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो दोन अंकी संख्या असू दे, तीन अंकी असू दे, चार अंकी असू दे, तर तुम्ही पाच अंकी संख्या सुद्धा याच प्रकारे तुम्ही बेरीज करू शकता. तुम्हाला हातचा वगैरे घ्यायची गरज नाही. बघा एकदम एका सेकंदामध्ये तुम्ही याचे आन्सर काढू शकता. बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.